सर्वांनी सर्वांना विनंती आहे माती माती विभाग महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आपल्या अहिल्यानगर शहराचे भाग्यविधाते आमदार आणि स्पर्धेचे आयोजक असं स्वागत करतो त्याचसोबत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आमचे परममित्र संदीप आप्पा भोंडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक तांत्रिक विभागाचे प्रमुख त्यामध्ये मुंतजीर शेख आलता भाई, जीक्षित सर भाई, सौरभ गायकवाड येतीन कांबळे सचिन मोकळ सोबत आलेले आमचे नगर पंचायतचे मी सर्वांना विनंती करतो की आपण पहिल्यांदा काय वाजून स्वागत करायचंय या शहराचे आणि या संकुलचे संचालक आमचे परममित्र आदरणीय उपमहापौर गणेश पाहिलवान गणेशजी भोसले या ठिकाणी लावले विनंती करतो त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे महा स्पोर्ट्स चॅनलचे सर्व संचालक आमचे मित्र सागरजी पित्रोडा यांच्या वतीने नूतन महाराष्ट्र खे श्री पलवान पृथ्वीर दोन फेब्रुवारी या दरम्यान ज्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पाडल्या आणि या महाराष्ट्र केसरी कुस्ती यानंतर महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे सरचिटणीस आदरणीय हिंद यो केसरी योगी भाऊ दोडके बजरंग बलीची प्रतिमा देऊन त्या ठिकाणी त्यांचा सन्मान होत आहे तसेच योगीजी दोडके यांचाही या ठिकाणी बजरंग बलीची प्रतिमा देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे आज आपल्या महाराष्ट्र केसरी कृती स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे त्याकरता मंचावरती उपस असणारे या दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरीचे मानकरी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराजे बोळ मंचावरती उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्य पुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप बाप्पाडवे त्याचप्रमाणे या महाराष्ट्राच्या पुस्तकीर संघाचे सचिव सन्मान्य इंद केसरी पैलवान योगेश बोजोडके मंचावरती उपस असणारे अहिजानगर महानगरपालिकेचे उपमहापौर सन्मान्य पैलवान गणेश भोसले त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणारे महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी गुलाबजी बड्डे त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनरावजी काशीद पैलवान शिवाजीराव कराळे पैलवान उमेशजी भागानगरे पैलवान शिवाभाऊ चव्हाण पैलवान निलेजी मध्ये त्याचप्रमाणे या कुस्तिकीर संघाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष भुजबळ सर उपाध्यक्ष सन्मान्य शिवाभाऊ चव्हाण मनोजी शिंदे स्वप्नीलजी गुंजाळ श्री रामदेवजी भोसले उद्योजक सन्मान्य अक्षरजी बापना पहलवान गौरवजी खंडन झाले की ज्यांनी आपल्याला या कुस्ती करता प्रथम पारितोषिक दिलं ते सन्मान्य रामशाटजी भंडारी गणेशदाजी बोंडाळ उपसाधणारे सर्वच या सभागृहामध्ये असणारे ज्या ज्या दानशूर मंडळींनी या कुस्तीमध्ये आपल्याला बक्षीस दिले फक्त गाडीच्या रूपाने असेल म्हणजे मोठी धार गाडी असेल किंवा इतर आज सगळे बक्षीस आपण वितरण करणार करणारे हे सगळे चालले सर्व दान मंडळी आणि ज्यांनी ज्यावेळेसपासून माती पूजनापासून जे लोक योगोलभोवती होते आणि सगळे या ठिकाणी असणारे नाताची शेळके असतील गोरपर्यण असतील सर्वच मंडळी असतील ती सगळी मंडळी गेले परत दिवस ही आपली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली पाहिजे आणि चांगली चांगली बनलं जेव्हा महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून अगदी विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर आपली कोकणापर्यंत जे जे येतील त्यांच्याकरता अगदी लाल मातीच्या तयारीपासून तो मातीमध्ये जर उतरला तर त्याला कुठेही त्याला इजा झाली नाही पाहिजे आणि माती ही अगदी चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाची असली पाहिजे अशा सगळ्या प्रयत्नकारे सगळी मंडळी होती मातेपूजाचा कार्यक्रम का झाल्यानंतर का त्यांनी चांगलं नियोजन केलं प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची जनजागृती केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला माणूस जसं आपण लाईव्ह केलं ला के ला ते महाग यांच्या माध्यमातून ते देखील अनेक लोकांनी पाहिलं लाईव्ह देखील बरीच लोक पाहत होते पण हे सगळं चित्रीकरण झालं चित्रीकरणाच्या माध्यमातून आपण सर्वांना दृष्टी पाहिली आहे पण हे सगळं घडत असताना अनेक वेळेला महाराष्ट्र चित्रपती सदुसष्ट मी झालं म्हणजे सहासष्ट महाराष्ट्र चित्र आजपर्यंत झाले आणि सदुसष्ट वा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला बहुमान मिळाला तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज भोड आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झाला कुस्ती अनेक वेळा होत असतात पण प्रत्येक कुस्तीतून मनुष्य तिथून जात असताना काहीतरी तिथून घेऊन गेला पाहिजे म्हणून या वर्षी तसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना नवीन लोकांना तिथे येणाऱ्या प्रेरणा मिळते जो प्रेक्षक वर्ग येतो तो प्रेक्षक पाहतो पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन जात जातात जरी तो परिणाम नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यस्त असतील त्याच्यात निश्चित काही लोक बदलेली की आम्हाला पाहायला मिळतात तसं अनेक लोक कर सांगतात की आम्ही वर्षी महाराष्ट्र केसरीला इथं के घेतो तिथं घेतो ते पाहिलं पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टी बसून बाजूला लागले आणि म्हणून कुस्ती फक्त खेळण्यापुरतं नाही महाराष्ट्र केसरीमध्ये पाहण्याकरता प्रेक्षक वगैरे प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक चांगला विचार घेऊन जातात आणि त्यामुळं या महाराष्ट्र केसरीचं ते वैशिष्ट्य आहे आणि म्हणून या महाराष्ट्र केसरीमध्ये सूस वर्षामध्ये ती परंपराधिक आहे की मूळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम जी मानाची गदा जरी आपण म्हणतो तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला मिळालेली होती आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबातले जरी असले तरी त्याला स्वतःचं कार्य करत सिद्ध करत असतं आणि पृथ्वीराज पैलवानी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलं आहे त्याच्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून कारण हे सगळं आपण पाहतो बरेच लोक सांगत असतात क्षेत्रामध्ये विशेषतः लगेच भाऊ लोक बरेच बरे आरोप करत असतात की वारसा लाभला वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून ते सिद्ध करणार मतातून सिद्ध केलं तरी काय नको त्याच्या मस्ती घ्यायची आता हे काही नवीन आहे हे आपल्याकडे चाललं असं नाही हे देशभरात चाललं त्यामुळे फार त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुरात असताना त्या कला कौशल्य लागत असतात आणि म्हणून या सगळ्या कला कौशल्या आपण पाहतो या संघटना आहेत देशामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे राज्यामध्ये काम करणे कुस्तीगीर संघटना आहे आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करत त्याला अशी तुम्हाला संघटनेच्या माध्यमातून पाठ पडणार आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढा आहे की चांगले म्हणलं घडले पाहिजे महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने महाराष्ट्र स्पर्धा दिली आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो कोणीही जायचं नाही सर्वांनी जेवणाचा आत्मान घ्यायचा आहे विजेत्या पाहिजे विनंती

हेलो ओके काउंटर सर गाडी दिसनाच पडतो तुम्ही मालसा घेऊन साईडच नाही आहोत अजून बसलेली नामाचं खूप आहे 40 40 काहीतरी काय 42 किती किडाले लोक खाली काय ओके ओके आम्ही काकाला या <laughs> <laughs> <laughs>